शिर्डी शहरातील प्रभाग क्रमांक 7 अ मधून अपक्ष उमेदवार सरिता गणेश सोनवणे यांनी बॅट चिन्हावर प्रचाराला जोर दिला आहे. घरघर भेटींद्वारे त्या नागरिकांपर्यंत पोहोचत असून प्रामाणिक पारदर्शी कामकाजाची ग्वाही देत आहेत. ही लढत धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची असल्याचे सांगत महिलांच्या सबलीकरणाचा आणि गुन्हेगारी मुक्त प्रभागाचा संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझं नाव सौ सरिता गणेश सोनवणे. मी प्रभाग क्रमांक 7 अ मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे. आज आम्ही 500 रूमचा आमच्या प्रभागातील हा एरिया आहे 500 रूमचा, तिथं घरोघर फिरून आम्ही प्रचार करत आहोत. आमचा एकच ध्यास आहे, आम्हाला प्रामाणिक आणि पारदर्शी सेवा जनतेपर्यंत द्यायची आहे, तर आम्हाला ती देण्याची जनतेने संधी द्यावी आणि प्रचंड बहुमताने विजयी करावं. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे, यात आम्हाला सर्वांची साथ मिळावी एवढीच अपेक्षा आहे. आम्हाला प्रचंड म्हणजे चांगला प्रतिसाद मिळत आहे जनतेकडून आणि असाच प्रतिसाद आम्हाला शेवटपर्यंत मिळो आणि प्रचंड बहुमताने आम्हाला विजयी करावं हीच आमची अपेक्षा आहे.
तुम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जात आहात, तुम्ही कोणत्या काय विजन डोळ्यासमोर ठेवून या निवडणुकीला सामोरे जात आहात?
व्हिजन म्हणजे एकच आहे की आपल्याला जनतेला जी सेवा आपल्याकडून भेटणार आहे ती पारदर्शी आणि प्रामाणिक असली पाहिजे आणि जनतेच्या ज्या समस्या असतील त्या आपल्याकडून पूर्ण सोडवल्या गेल्या पाहिजे किंवा रखडलेली कामं आपल्याकडून पूर्ण झाली पाहिजे, हेच व्हिजन आपलं आहे.
तुम्ही घर टू घर प्रभागामध्ये प्रचार करत आहात, प्रचार करताना नागरिकांनी तुम्हाला कुठल्या समस्या सांगितल्या आहेत का?
काहींचे रस्त्यांचे प्रॉब्लेम असतील किंवा काहींचे जे आपले आता बऱ्याच जणांना युवा जे आहेत त्यांना व्यवसाय नाही आहे किंवा नोकरीच्या संधी उपलब्ध नाही आहे, त्या आपण मिळवून देण्याचा प्रयत्न करू किंवा काहींचे प्रॉब्लेम असतील, रस्ते असतील आणि जे अतिक्रमण आहे बऱ्याच ठिकाणी जे ते पण सोडवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. आणि बऱ्याच अजून अशा समस्या नागरिकांनी मांडलेल्या आहेत, काहींचे पाण्याचे असतील, काही आरोग्यविषयक समस्या आहेत, त्या पण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
आता आपल्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या शक्यतो नाही आहे, कचरा निवारण झालेला आहे, कुठलीही समस्या राहिलेली नाही आहे.
नाही,
तुम्ही विरोधकांपेक्षा वेगळं काय करू इच्छिता, त्यासाठी तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहात?
विरोधकांपेक्षा वेगळं म्हणजे आत्ताच्या पिढीला किंवा नवीन जे युवा आहेत त्यांना व्यवसाय किंवा नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणं हे फार गरजेचं आहे आणि त्याच्यावर जास्त आमचा फोकस असेल. आणि आरोग्यविषयक समस्या ज्या आहेत किंवा जनसामान्यांना त्या पण सोडवण्याचा आपण पूर्ण प्रयत्न करू.
तुम्ही आपल्या प्रभागामधील नागरिकांना काय आवाहन कराल?
आम्ही जनतेने आम्हाला रात्री अपरात्री कधी आवाज दिला तरी आपण त्यांच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर राहणार आहोत. वार्डमधल्या किंवा आसपासच्या ज्या महिला आहेत त्या रात्री अपरात्री कधी बाहेर पडल्या तर त्यांना सुरक्षितच वातावरण मिळालं पाहिजे किंवा त्यांना ती जाणीव झाली पाहिजे सुरक्षिततेची, असा आपला प्रयत्न राहील आणि आपण तसं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि महिलांना सशक्तीकरण आणि जी दहशत आहे, दहशत किंवा गुंडागर्दी, तर ते वातावरण आपल्याला पूर्ण मिटवायचं आहे आणि दहशतमुक्त आपला प्रभाग आपल्याला करायचा आहे. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि जनते करण्याची संधी एकदा उपलब्ध करून द्यावी, त्यासाठी आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं हीच अपेक्षा आमची आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.